श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सेवेकरांनो, परमपूज्य गुरुमाऊली आदरणीय युवा संत दादासाहेब यांच्या आशीर्वादाने श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर गुरुपीठ येथे सात डिसेंबर शनिवार रोजी एक दिवस श्री गुरुचरित्र पारायण सेवा रुजू होणार आहे. पारायणाची वेळ सकाळी सात ते दुपारी तीन वाजेपर्यंत आहे. बरोबर येताना श्री गुरुचरित्र पारायण ग्रंथ, स्वतःचं व्यासपीठ, जपमाळ, आसन, श्री विष्णू सहस्रनाम, नित्यसेवा आणणे क्रमप्राप्त आहे. जास्तीत जास्त सेवेकऱ्यांनी या सेवेचा लाभ घ्या. सेवेकऱ्यांनो, सर्व सेवेकऱ्यांना एक विशेष सूचना आहे. चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अखंड नाम जपयज्ञ दत्त जयंती सप्ताह असल्यामुळं एक दिवसाचं गुरुचरित्र पारायण त्र्यंबकेश्वर गुरुपीठावर होणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची. त्यामुळे सात डिसेंबरला जे पारायण होणार आहे त्या पारायणाला जास्तीत जास्त सेवेकऱ्यांनी सहभाग घ्यावा. सेवेकऱ्यांनो, अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. एक दिवसाचं पारायण आपल्याला घरी करता येत नाही, ते गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आणि आज्ञेने फक्त गुरुपीठात करता येते. त्यामुळे एक दिवसाचं पारायण कोणीही घरी करता कामा नये. सेवेकऱ्यांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.